नमस्कार मित्रांनो, मी भूजल शोधक विजय, भूजल शोध आणि कृषी जगत या स्पेशल यूट्यूब चॅनलमध्ये आज सर्वांचं स्वागत करीत आहे. तर बऱ्याच दिवसातून आपण व्हिडिओ बनवत आहे. तर आज आपण एक महत्त्वाच्या विषयावर बोलणार आहे की त्याच्यामध्ये आपल्याला जे काय आलेले अनुभव आहेत क्षेत्रातले किंवा कशा पद्धतीनं पाणी पाहिलं जातं किंवा पाणी पाहताना काय चूक होते, त्याच पद्धतीने बोरवेल करताना कोणती काळजी घ्यावी लागेल आणि जमिनीच्या भूभागातलं वरच्या स्तरातलं पाणी आणि खालच्या स्तरातलं पाणी हे कशा पद्धतीनं उपयोगी पडतं, त्याच पद्धतीने पाणी अडवा पाणी जिरवा, त्याच पद्धतीने वाहणाऱ्या पाण्याचं कुठंतरी जमिनीत मुरवलं गेलं पाहिजे आणि जमिनीचा भूस्तर हा वाढवला पाहिजे. त्याचप्रमाणे झाडांचं अनन्यसाधारण जे महत्त्व आहे, त्याच पद्धतीने फळबाग लागवड हे प्रामुख्यानं वाढली पाहिजे. हे मेन उद्देश आहे की जमिनीचा भूजल साठा जो आहे हा जे वाहून जातं पाणी किंवा पावसाचं पाणी आहे तर ते जास्तीत जास्त जमिनीत मुरलं गेलं पाहिजे, वृक्षारोपण झालं पाहिजे आणि फळझाडांची लागवड ही जास्त प्रमाणात झाली पाहिजे. तर हा एक उद्देश आहे. आणि त्याच पद्धतीने सीझनमध्ये आपल्याला जून टू एक फेब्रुवारीपर्यंत पाणी उपलब्ध राहतं ते विहिरीच्या माध्यमातून किंवा शेततळीच्या माध्यमातून. पण या मार्च टू जून या कालावधीमध्ये पाण्याचा आपल्याला तुटवडा पडतो. तर यात फार प्रामुख्यानं बोरवेल्स वगैरे घेतल्या जातात आणि भूजल जे आहे ते उपलब्ध करून शेतीसाठी किंवा उद्योगधंद्यासाठी किंवा पशुपक्ष्यांसाठी हे भूदल भूजल जे आहे हे धन उप बोरवेलच्या माध्यमातून वगैरे शेतकरी निर्माण करत असतात आणि ते शेतीसाठी आपल्या वापरत असतात. तर भूजल शोध तर एक अनुभूती, तर या विषयांतर्गत भूजल शोध या बाबतीत जे काही महत्त्वाचे अनुभव आहेत किंवा अभ्यास जे आहे ते आपल्या सर्वांसोबत मी शेअर करू इच्छितो किंवा सांगू इच्छितो. तर मित्रांनो, आपलं तन आहे, मन आहे, पुन्हा अंतर्गत जी ऊर्जा आहे, आत्मशक्ती जी आहे किंवा शारीरिक जे सामर्थ्य आहे, एकाग्रता आहे, तर ह्या सर्व गोष्टीची वॉटर डाउजिंगमध्ये किंवा पाणी शोध करण्याच्या कामामध्ये प्रामुख्यानं वापर केला जातो. वॉटर डाउजिंग करताना जो व्यक्ती आपल्या क्षेत्राशी, फील्डशी हा कनेक्ट असतो, जो भूजलधारा शोधताना जी व्यक्ती याचं क्षेत्राशी किंवा जमिनीशी स्ट्रॉंग कनेक्शन असतं किंवा त्याचं बॉन्डिंग हे स्ट्रॉंग असतं, तोच व्यक्ती हे चांगल्या प्रकारच्या भूजलधारा ज्या आहेत ह्या शोधू शकतो.
आणि जो व्यक्ती भूजल शोध काम करताना जो जमिनीशी किंवा प्रक्षेत्राशी लूज कनेक्शन ठेवतो, तर अशा किंवा त्याचं बॉन्डिंग हे स्ट्रॉंग नसतं, अशा व्यक्ती ह्या आपल्या कामात चूक करू शकतात आणि त्यांचा पॉईंट चुकण्याची शक्यता असते. तर या कारा कार्यामध्ये प्रामुख्याने आंतरऊर्जा जी आहे आणि एकाग्रता जी आहे ती अतिशय खूप महत्त्वाची असते. ह्याच्यामध्ये पूर्णपणे शरीर हे तल्लीन होऊन जात असतं आणि ज्यांचं शरीर हे पूर्णपणे तल्लीन होतं, शरीर, मन आणि एकदम उत्साह जोपासला जो जातो आणि त्या पद्धतीने भूजल शोधण्याचं काम केलं जातं. तर अशा व्यक्तींनाच भूजल शोधणे शक्य होतं चांगल्या पद्धतीने. सातत्य, प्रयत्न, प्रयोगशीलता, एकाग्रता अशा काही आध्यात्मिक गोष्टी ज्या आहेत ह्या भूजल शोधण्याच्या कार्यात आवश्यक मानल्या जातात. तर एक मित्रांनो, जमिनीखालील भू पाणी किंवा भूगर्भातील पाणी हे मित्रांनो कोणालाही दिसत नाही. तर आज पाहिलं तर फक्त त्याची तीव्रता जाणवते. पानाडे व्यक्ती हा पाणी निर्माण करत नसून तो आपल्या प्रक्षेत्रातली किंवा जमिनीतल्या भूगर्भातल्या जे भूजल धारा ज्या आहेत ते एक असतील, दोन असेल, तीन असेल किंवा चार असतील, तर ते काय एकत्रित तो करण्याचा प्रयत्न करतो की जिथे दोन धागे, तीन धागे किंवा चार धागे पाण्याचे एकत्र येतात अशा ठिकाणी तो एक पॉईंट बनवतो आणि तो आपल्याला बोरवेलसाठी किंवा विहिरीसाठी हा पॉईंट म्हणून तो दिला जातो. त्याचे प्रयत्न हे प्रामाणिक प्रयत्न असतात, त्यात काही शंका नाही आहे. आणि तो त्यासाठी तो वेगवेगळे प्रयोग करतो आणि त्या वेगवेगळ्या प्रयोगाच्या माध्यमातून तुम्हाला योग्य बोरवेलसाठी पॉईंट द्यायचा हा प्रयत्न करत असतो. तर विहिरीच्या माध्यमातून किंवा बोरवेलच्या माध्यमातून पानाडे लोक किंवा भूजल शोधक जे आहेत ते तुम्हाला चांगल्या पद्धतीनं पाणी उपलब्ध करून देण्यासाठी ते प्रयत्नशील असतातच. या कार्यात प्रामुख्याने वेगवेगळ्या प्रकारचे साधनांचा किंवा इन्स्ट्रुमेंटचा वापर केला जातो. तर याच्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे नारळ वापरले जातात, सळे वापरले जातात, रॉड वापरले जातात, तारा वापरल्या जातात, लंबगोलाकार दगड वापरले जातात. वाय आकाराची झाडाची फांदी वगैरे वापरली जाते, याच्यामध्ये पेरूची काडी असते किंवा लिंबाची वाय आकाराची काडी असते. त्याचप्रमाणे वाय आकाराचे ताऱ्यांचासुद्धा वापर केला जातो. तर अशा अशा काही वेगवेगळ्या प्रकारच्या साधनांचा किंवा उपकरणांचा भूजल शोधण्याचा किंवा जमिनीतील पाणी शोधण्याच्या कार्यासाठी वापर केला जातो. त्याच पद्धतीने प्रयोग जर म्हटलं तर तवा नारळाचा प्रयोग केला जातो. तसेच लिंबाच्या वाया काडीच्या आकाराचा प्रयोग केला जातो. पाण्याने भरलेली दीड ते दोन लिटरची जी कळशी आहे, या कळशीचा दीड ते दोन लिटरचा तांब्या असतो किंवा एक छोट्या आकाराची कळशी असते पाण्याने भरलेली, याचासुद्धा या पाणी शोधण्याच्या कामामध्ये याचा प्रयोग केला जातो. त्याचभोवती स्वतःच्या अक्षाभोवती फिरणारे एल टाईपचे रॉड असतात. या रॉडच्या किंवा ताराच्या साहाय्याने सुद्धा वेगवेगळे प्रक प्रयोग करून आपण पाणी शोधण्याचे काम करत होतो. जमिनीतील पाणी किंवा भूजल असल्याची ही जाणीव जी आहे किंवा ह्याची जी तीव्रता आहे ह्या प्रयोगाच्या माध्यमातून आपल्याला जज करता येते आणि त्या अनुषंगाने विहिरीचे किंवा बोरवेलचे पॉईंट दिले जातात. तर जे भूजल शोधक आहेत किंवा जे पानाडी मंडळी आहेत किंवा शेतकरी बंधू जे आहेत त्यांना एकच विनंती आहे की आपले जे बोरवेल पॉईंट आहेत हे आपण काय पानाडी येतात किंवा भूजल शोधक येतात, बोरवेल पॉईंट देतात आणि निघून जातात. तर माझं एक प्रांजळपणे मत आहे की जे बोरवेल पॉईंट दिलेले आहेत ते दुसऱ्या दिवशी, तिसऱ्या दिवशी, चौथ्या असं एक दोन तीन वेळा चेक करायला पाहिजे. म्हणजे जो अभ्यास त्यांनी केलेला आहे किंवा जो अभ्यास स्टडी केलेला आहे वारंवार तो अभ्यास किंवा स्टडी त्या पॉईंटवर परत परत सारखा सारखा तोच तोच आला पाहिजे, जेणेकरून काय होईल, आपल्याला खात्री होऊन जाईल की नाही इथं शंभर टक्के पाणीच आहे आणि इथं बोरवेल मारलं तर मला पाणीच लागेल. हे अशा प्रकारची एक खात्री होऊन जाते. आणि एकदा खात्री झाल्यानंतर आपण बोरवेल केलं आणि पैसे आपण खर्च केले आणि पाणी लागलं तर काय वाटत नाही आहे. परंतु काय मंडळी असे करतात की आले बोर पॉईंट दाखवतात आणि शेतकरी पण फारच उत्साही असतो की बोरवाय बोर पॉईंटचं जे प्रॉपर चेकिंग जे आहे किंवा बोरवाय पॉईंटचं जे प्रॉपर निदान आहे हे न करता त्यांची उत्सुकता जास्त असते की बोरगाडी सांगायची, बोरवेल मारायचं, म्हणजे काय पन्नास साठ हजार रुपये ते बोरवेलला देऊन टाकायचे. म्हणजे शेतकऱ्यांचा अतिउत्साह असतो की बोर मारण्याचा अतिउत्साह असतो. पण मला वाटतं की शे बोर मारण्यामध्ये अतिउत्साह न ठेवता त्यांनी बोर पॉईंट कसा चेक होतो, बोर पॉईंट तो योग्य आहे का नाही योग्य आहे, पाणी आपल्याला किती लागेल, ह्याच्याकडे जास्त लक्ष दिलं पाहिजे. म्हणजे बोर पॉईंटला या क्षेत्रामध्ये फार मोठी किंमत आहे.
तुम्ही बोर पॉईंट मारला, त्याला पन्नास साठ हजार रुपये दिले आणि काय पैसे खर्च केले, तर हे महत्त्वाचं नाही आहे. ह्यामध्ये महत्त्वाचा जो विषय आहे, भूजलधारा महत्त्वाची असते आणि बोरवेलचा पॉईंट हा करेक्ट ॲक्युरेट असणं महत्त्वाचं आहे आणि त्याला पाणीच लागलं पाहिजे याची खात्री करणं अतिशय गरजेचं आहे. तर त्या विषयावर शेतकरी बंधूंनी किंवा भूजल शोधकांनी लक्ष देऊन चांगल्या पद्धतीचे पॉईंट हे देणं गरजेचं आहे. कारण हा जो विषय आहे बोरवेल पॉईंट जो आहे देणे किंवा भूजलधारा शोधणे, हा विषय एक मनाशी, शरीराशी, आत्म्याशी किंवा शरीर जी ऊर्जा असते, मनाची ऊर्जा असते, आत अंतरात्मिक ऊर्जा असते किंवा उत्साह असतो किंवा एकाग्रता असते, ह्या गोष्टीशी पाणी शोधणे किंवा जल शोधण्याचा हा विषय हा पूर्णपणे निगडीत आहे. म्हणून आज काय अभ्यास होतो, उद्या त्या पॉईंटवर काय अभ्यास होतो, परवा त्या पॉईंट पॉईंटवर काय अभ्यास होतो, तर हा अभ्यास जो आहे तो हे जो सतत सतत तो जर अभ्यास येत असेल तर एक भूजलधाराची चांगल्या प्रकारे खात्री होते, बोर पॉईंटची चांगल्या पद्धतीचे खात्री होते. तर अशा पद्धतीने चांगल्या पद्धतीचा बोरवेल पॉईंटचं जे आहे किंवा विहिरी पॉईंटचं हे व्यवस्थित चेकिंग करूनच मग आपल्या पुढच्या कामाला सुरुवात करणं गरजेचं आहे. अशा प्रकारे मित्रांनो दोन तीन वेळेला भूजल सर्वेक्षण करून किंवा क्षेत्राचं प्रक्षेत्राचं सर्वेक्षण करून मगच शेतकरी बंधूंनी किंवा भूजल शोधकांनी बोरवेलचा पॉईंट जो आहे किंवा विहिरीचा पॉईंट आहे निश्चित केला पाहिजे. त्याच पद्धतीने एक पुढचा महत्त्वाचा विषय जे आहे की जो भूजल शोधक आहे, पाणी शोधक आहे, की त्याला प्रामुख्यानं आसपासची जिथे तो पाणी शोधायच्या कामासाठी जात आहे तर तिथे त्याला आसपासची जी ती भौगो भौगोलिक परिस्थिती जी आहे, नैसर्गिक झाडीझुडी जी आहे किंवा वेगवेगळ्या प्रकारचे वाळवांचे प्रकार आहेत किंवा काही झाडांच्या फांद्या ह्या जमिनीच्या दिशेने जास्त प्रमाणात झुकलेल्या असतात, असे काय भूजल सूचक जे काय वनस्पती आहेत, तर ह्या भौगोलिक परिस्थिती, जा झाडींची जुडींची भूजल सूचक वनस्पती असे काही निसर्गातले जे काही सांकेतिक गोष्टी आहेत किंवा सांकेतिक चिन्ह आहेत की त्याच्या आधारे आपण मग जाणू शकतो की बाबा या ठिकाणी भूजल असण्याची शक्यता आहे. तर अशा गोष्टींचा किंवा अशा बाबींचा किंवा अशा भूजल सूचक ज्या ज्या निसर्गात गोष्टी आहेत याचा पण अभ्यास असणं त्या भूजल शोधकाला गरजेचं आहे. त्याच पद्धतीने त्या ज्या एरियामध्ये भूजल शोधक जातो किंवा पानाडे जातो त्या एरियामधली त्याची जो इतिहास जो आहे भूजल उपलब्धतेचा इशा इतिहास जो आहे याच्यामध्ये बोरवेल आहे किंवा विहीर आहे, तर हा जो इतिहास त्याला माहिती पाहिजे. इतिहास म्हणजे काय की या ठिकाणी बोरवेल आहेत का, का विहिरी आहेत. दुसरी गोष्ट, बोरवेल आहेत तर मग त्या कशा पद्धतीने चालतात. इथं बोरवेल आहेत या सातत्याने चालतात की काय तास थांबावं लागतं, पुन्हा अर्धा एक तास तासभर पाणी येतं, पुन्हा एक दोन तीन तास थांबावं, पुन्हा अर्धा तास तास एक पाणी येतं. अशा पद्धतीचे बी काय भूभाग आहेत. काय भूभागात आहेत की तिथे कंटिन्यू सातत्यानं बोरवेल चालूच असतं. तर अशा पद्धतीचा तो तो त्या त्या भागचा इतिहास असतो. आणि ही जी सर्व गोष्ट जी आहे ती खाली जमिनीतील रानाची जी ठेवण आहे, ती रामा जमिनीचे खालचे भूभागाचे गुणधर्म जे आहेत किंवा खालून जो वॉटर सप्लाय जो त्या बोरवेलला येतो भूजलधारेच्या माध्यमातून, तो सोर्स ऑफ सप्लाय कुठून आहे किंवा कसा आहे, त्या पद्धत प्रकारे त्याच्यानुसारसुद्धा त्या बोरवेल चालण्या जे आहे किंवा बोरवेलला पाणी लागणं आणि चालणं या सर्व गोष्टी त्यावर अवलंबून आहेत. बोरवेलला लागताना पाणी लागतं, पुन्हा कालांतराने ते कमी चालतात, तर त्याच्या पाठीमागं पण भरपूर कारणं आहेत. फक्त बोरवेल पॉईंट दाखवताना तिथे भूजल उपलब्ध आहे, बोरवेलचा पॉईंट बसतो, अशा पद्धतीने पॉईंट हे दिले जातात. पण मग कालांतराने ते कमी जास्त होत राहतात. तर हा जो भाग आहे ते तिथली जी इतिहास आहे पाठीमागचा भूजल भूजल उपलब्ध होण्याचा, जमीन म्हणजे ते विहिरीच्या माध्यमातून असो किंवा बोरवेलच्या माध्यमातून असो, हा जो इतिहास आहे त्या प्रामुख्यानं आपल्याला त्या भूजल शोधकाला माहिती पाहिजे की जेणेकरून त्या शेतकऱ्याला त्याला व्यवस्थित मार्गदर्शन करता येईल आणि व्यवस्थित उत्तर देता येते. नाहीतर शेतकरी पुन्हा तो विचारत राहतो, साहेब असं होतं, असं दाखवलं होतं, असं सांगितलं होतं, आता असं झालं. पण त्यांना एक सांगून द्यायचं किंवा तुमच्या आसपासची जी स्थिती आहे पाण्याची किंवा ते विहिरीच्या माध्यमातून मिळतं, बोरवेलच्या माध्यमातून मिळतं, त्या पद्धतीनेच कमी जास्त प्रमाणात पाणी लागतं ते. आणि काही केसमध्ये असं राहतं की बाबा एखादा पगडा चांगला भेटतो त्यांना की त्याच्या आधारे ते बोरवेल जे आहे ते अतिशय चांगल्या पद्धतीने चालू शकतं. हा शोधण्याचा किंवा मिळ मिळण्याचा भाग आहे. तरच शक्यतो चांगल्या पद्धतीच्या भूजलधारा शोधून दिल्या जातात की जिथं पाण्याचा प्रवाह चांगला आहे. तर अशा पद्धतीने. आणि दुसरी गोष्ट, हे भूजलधारा जी किंवा बोरवेलची पाणी जे आहे ते किती फुटावं लागते.
त्या भागामध्ये ठराविक ठराविक फुटावरच ते पाण्याचे पडदे पडत असतात. तर तो जो इतिहास आहे आता प्रामुख्याने माहिती पाहिजे. किंवा जमिनीखालच्या प्रकारचा कसल्या प्रकारचा खडक राहतो, जमीन त्या खा जमिनीच्या खालच्या खाली कोणत्या प्रकारची माती राहत लागते किंवा भूभाग लागतो किंवा पडदे कसे पडतात, हे थोडक्यात त्या तिथला जो इतिहास आहे हे थोडंसं जाणून घेणं महत्त्वाचं आहे. त्यामुळं कसं अनुमान आणि अंदाज आपल्याला व्यवस्थित बांधता येतात की जेणेकरून आपण त्या शेतकऱ्याला आपण व्यवस्थित सांगू शकतो. ठीक आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे उन्हाळ्यात प्रामुख्याने त्या भागात मार्च आहे, एप्रिल आहे, मे जून आहे या ठिकाणी विहिरीमध्ये किंवा बोरवेलमध्ये उपलब्ध पाण्याचं प्रमाण किती असतं हा एक इतिहास असतो, तो सुद्धा आपल्याला माहिती असणं गरजेचं आहे. तर त्या त्या भागात त्या त्या पद्धतीने बोरवेलला पाणी लागतं, त्या त्या पद्धतीने विहिरीला हे पाणी लागत असतं. फक्त विहीर बोर पानाडे पानाडी किंवा भूजल शोधक काय करतो, चांगल्या पद्धतीचे बोर भूजलधारा शोधतो आणि दोन किंवा दोनपेक्षा जास्त भूजलधाराचा जिथं क्रॉस येतो अशा ठिकाणी तो पॉईंट द्यायचा प्रयत्न करतो. तर त्यासाठी त्या भूजल शोधकाचा किंवा पानाड्याचा अभ्यास चांगला असणं महत्त्वाचं आहे, त्याचं टेक्निक चांगलं असणं महत्त्वाचं आहे. तो जो काय प्रयोग करतो किंवा त्याची खात्री, अनुभव हीच खात्री किंवा अशा पद्धतीने तो अनुभवी जो व्यक्ती आहे किंवा भूजल शोधक आहे चांगल्या प्रकारचे पॉईंट देऊ शकतो. म्हणजे चांगले आपल्याला अनुभव असेल किंवा तिथल्या इतिहास माहिती असेल तर ह्या सर्व गोष्टी हे अनुमान काढण्यास उपयोगी पडतात आणि आपल्याला शेतकऱ्यास अंदाज देता येतो आपल्या अभ्यासातून, जर आपल्याला सर्व गोष्टीची माहिती असेल तर. आणि विहिरी बाबतीत किंवा बोरवेल बाबतीत अतिशय महत्त्वाची आणि जी या बेसवर तुमचं बोरवेल किंवा विहीर चालणार आहे ती गोष्ट महत्त्वाची म्हणजे भूजलधारा किंवा जमिनीच्या जमिनीखालील जे पाण्याच्या लाईन आहेत त्या शंभर टक्के बरोबर आपण शोधल्यात का नाहीत हे अतिशय महत्त्वाचं आहे. आणि त्याची हे शंभर टक्के खात्री केलीच पाहिजे की हे भूजल धारा आपण काढलेल्या आहेत की याला चांगल्या प्रकारचे पाणी लागणारच का, किंवा आपण जो पॉईंट दिलेला आहे तो योग्य दिलेला आहे का, त्याचा क्रॉस बरोबर आहे का, हे अतिशय महत्त्वाचं आहे. त्याच पद्धतीने जमिनीखालचं जे ओलसर काय पडदे असतात, काय पोकळ पडदे असतात, काय कोरडे पडदे असतात, काय तुटलेले पडदे असतात, काही ठिकाणी जमिनीखाली चकमकीचं रान असतं, काही ठिकाणी नुसतं बुसकट टाईप रान असतं. तर हे सुद्धा आपल्याला प्रयोगाच्या माध्यमातून किंवा जे आपण इन्स्ट्रुमेंट वापरतो त्याच्या माध्यमातून याचंसुद्धा आपल्याला ओळखता आलं पाहिजे किंवा त्याचा अंदाज बांधता आला पाहिजे. हा फक्त अनुभवातूनच प्राप्त होतो, हा शिकून वाचून किंवा सांगून काय प्राप्त होत नाही. त्याच्यासाठी अनुभव मोठा लागतो की ज्याच्यामुळं जे फसवे पडदे आहेत ते आपल्याला ओळखता आले पाहिजे आणि पाण्यानं लोड लाईन ह्या आपल्याला ओळखता आल्या पाहिजे. तरच ह्या सर्व जर गोष्टी आपल्याला जाणल्या जाणल्या किंवा ओळखता आल्या तरच आपण हे.
पाणी शोधण्याच्या कामाचं जे यश आहे हे प्रामुख्याने आपल्याला त्याच्यावर अवलंबून आहे. त्याचप्रमाणे या सर्व गोष्टी जाणून घ्या किंवा ही ओळखण्याची क्षमता ठेवणं अतिशय गरजेचं आहे, तरच भूजल शोधकास चांगल्या प्रकारचं भूजल मिळणार आहे. योग्य पाण्याच्या ठिकाणी जर आपण बोरवेल पॉईंट किंवा विहीर पॉईंट दिले गेली तरच शेतकऱ्याला हे चांगल्या प्रमाणात भूजल मिळणार आहे. आणि जर त्या भूजल शोधकाने किंवा पाण्याने जर अर्धवट अभ्यासावर अर्धवट अभ्यासाने चुकीच्या ठिकाणी जर तो बोरवेल पॉईंट किंवा विहीर पॉईंट दिला गेला तर शेतकरी बांधवाचं आर्थिक नुकसान होतं, त्याच पद्धतीनं मान नाहक मानसिक हा त्रास होतो. तर ह्या सर्व गोष्टी भूजल शोधकांनी किंवा पानाड्यांनी लक्षात ठेवणं गरजेचं आहे की प्रॉपर व्यवस्थित चेकिंग करूनच बोरवेल पॉईंट हे दिले गेले पाहिजेत की जेणेकरून कोणत्याही शेतकऱ्याचं नुकसान होऊ नये. आणि शेवटी मित्रांनो कसं आहे, ह्या जर सर्व गोष्टी असल्या की जेणेकरून आपण करेक्ट करण्याच्या दृष्टीने प्रयत्न करतोयच, पण शेवटी हा माणूस आहे किंवा तो एक त्याची मानसिकता राहते किंवा त्याची जी फिजिकल कंडिशन असते, मानसिक कंडिशन असते की त्या त्यावेळची जे ग्रहस्थिती असते अशानुसार त्याचे जे अंदाज हे कमी जास्त होऊ शकतात, असा विषय नाही आहे. तर ह्या ठिकाणी त्याची बॉडी एनर्जी काय काम करते, त्याची मानसिक लेवल काय आहे किंवा त्याची एकाग्रता काय आहे किंवा त्याचा उत्साह काय आहे किंवा त्याची मनस्थिती काय आहे, तर ह्या सर्व गोष्टीवर सुद्धा हे पॉईंट सिलेक्ट करणं हे अवलंबून राहतं. कधीकधी असं होतं की शोधकाकडून अनावधानाने चुकीच्या गोष्टी, चुकीचे अनुमान लावले जातात, परिणाम अंदाज बांधण्याचे परिणामी अंदाज बांधण्यामध्ये ही चूक होते आणि नको त्या ठिकाणी बोर पॉईंट दिल्यामुळे हा पॉईंट फेल जातात किंवा त्याला कमी प्रमाणात पाणी लागते. तर अशा गोष्टी काय काय होत असतात की याच्यामध्ये एक आत्मिक बल असतं किंवा एकाग्रता असते किंवा उत्साह जो असतो किंवा त्याची ग्रहस्थिती आहे किंवा मानसिक स्थिती आहे, ही गोष्ट अतिशय महत्त्वाची आहे पाणी शोधण्याच्या कामामध्ये. एनर्जी लेवल काय आहे त्याची, कारण ह्याच्यामध्ये कॉन्सन्ट्रेशन असतं, एनर्जीचा लॉस होतो पाणी शोधण्याच्या कामामध्ये किंवा बोरवेल पॉईंट दाखवण्याच्या कामामध्ये. तर ह्या सर्व गोष्टी पण महत्त्वाच्या आहेत. पण काय काय वेळेला नव्वद पंच्याण्णव टक्के बोरवेल पाणाडी हा सक्सेस असतो. काय एक दोन चार केसमध्ये, दोन चार टक्के केसमध्ये काय अनावधानाने काय गोष्टी ह्या चुकीचं निदान झाल्यामुळे किंवा चुकीचे अनुमान किंवा अंदाज लावल्यामुळे कधी कधी चुकीच्या ठिकाणी हे पडलं जातं किंवा दोन चार फुटामध्ये फरक पडतो, त्यामुळे पाणी हे कमी जास्त लागतं किंवा फेल जाण्याची शक्यता असते. तर अशा केसमध्ये अशा एक दोन टक्के केसमध्ये होऊ शकतं, पण अशा केसमध्ये जर अशा गोष्टी झाल्या तर शेतकरी बंधूंनी हे गोष्ट जास्त मनाला लावू नये, खर्च होतो, हे सर्व गोष्टी आहेत. पण जे काय काय हिडन गोष्टी आहेत त्याला पर्याय नसतात. ज्या हिडन गोष्टी आहेत की ज्या आपल्याला जाणवून सुद्धा येत नाहीत, त्या गोष्टीमुळे सुद्धा कधी कधी असे चुकीचं होतं आणि कमी पाणी लागतं किंवा फेल जाण्याची शक्यता असते. अशा केसमध्ये शेतकरी बंधूंनी नाराज न हो जाता किंवा जास्त मनाला लावून घेणं हे पण काय योग्य नाही असं मला वाटतं. कारण पाण्यासाठी हा लढा कायमच चालू राहणार आहे. जल हे धन आहे आणि जल हेच जीवन आहे. तर या उक्तीप्रमाणे आपल्याला जल मिळवणं, त्याचा योग्य वापर करणं हे गरजेचं आहे. त्याचप्रमाणे मित्रांनो, उन्हाळ्यामध्ये उन्हाळ्याच्या कालावधीमध्ये एप्रिल मार्च एप्रिल मे जून या कालावधीमध्ये भूशोधनाचं काम हे मोठ्या प्रमाणावर केलं जातं व चांगल्या पद्धतीने केलं जातं. कारण या कालावधीमध्ये जमिनीमधले जमिनीतील भूभागामध्ये काही प्रमाणात कोरडा असतो आणि आपल्याला कोरडा असल्यामुळं आपल्याला योग्य प्रकारे आणि उन्हाळ्यात प्रामुख्याने पाण्याची नितांत गरज असते आणि उन्हाळ्यामध्ये आपल्याला मार्चपासून जूनपर्यंत आपल्याला योग्य भूजल धारा शोधता येतात. कारण भूजलधारा ज्या राईट असतात त्या भेटतात. जी भूजलधाराला फूग असते ही उन्हाळ्याच्या पिरियडमध्ये काय गेलेली असते, पाण्याची जी फूग असते ती निघून गेलेली असते आणि मेन जो प्रवाह राहिलेला असतो तो तेवढा शिल्लक असतो. आणि अशा पद्धतीने योग्य खराब जलप्रवाह जो आहे तर तो आपल्याला मार्च ते जून या कालावधी आपल्यामध्ये भेटतो आणि ते जे पाणी असतं ते टिकाऊ राहतं. प्रामुख्याने उन्हाळ्यामध्ये वरच्या भूभागातील जो जलस्रोत आहे हा शक्यतो आटलेला असतो आणि शक्यतो मग पर्याय राहतो काय की जमिनीच्या खालच्या भूभागातलं पाणी. जमिनीच्या खालच्या भूभागात भागातलं पाणी जे मार्च ते जून या कालावधीमध्ये उपलब्ध होतं तर ते प्रामुख्याने हे जास्त कालावधीसाठी टिकतं आणि ते शाश्वत पाणी असं मानलं जातं आणि ते शेतीसाठी उपलब्ध करून दिलं जातं. आणि त्यामुळं जी प्राण्यांची गरज आहे, वनस्पतीची गरज आहे, शेतीची जी गरज आहे किंवा उद्योगधंद्याची गरज आहे उन्हाळ्यामध्ये ह्या भूभागातील खोलीवर जे भूप्रवाह आहेत, भूजल प्रवाह आहेत, तर त्याचं आपल्याला उपयोग होतो.
तर हे जरी खरं असलं तरीसुद्धा एक मनोमनी वाटतं की बो बो बोरवेल्स ह्या जास्त खोलीवर, विनाकारण बोरवेल जास्त खोलीवर घेऊ नयेत, प्रमाणापेक्षा जास्त खोलीवर घेऊ नयेत. त्यासाठी भूभागाच्या वरच्या स्तरामध्ये पाणी उपलब्ध असणे किंवा उपलब्धता ठेवणे हे आपल्या सर्व मानवजातींचं हे कर्तव्य आहे की मानव समाजाचं कर्तव्य आहे की बाबा भूजल जे आहे जमिनीच्या वरच्या स्तरामध्ये उपलब्ध राहावं. तर त्यासाठी योग्य आपल्याला उपाय करणं गरजेचं आहे. त्यासाठी पावसाचे वाहणारे पाणी अडवणे, ते पाणी जिरवणे किंवा मुरवणे, जमिनीमध्ये झाडी लावणे, फळबाग लावणे, तर अशा पद्धतीचे आपल्याला वेगवेगळ्या प्रकारचे उपक्रम हाती घेता घ्यावे लागतील की जेणेकरून वाहणारं पाणी अडवलं जाईल, जमिनीत मुरलं जाईल आणि जमिनीच्या वरच्या भूभागामध्ये उपलब्ध राहील. आणि तेच पाणी आपण शेततळी बनवून किंवा विहिरीच्या माध्यमातून आपण ते उपलब्ध करून घेऊ आणि आपल्या शेतीसाठी आपल्याला ते देता येईल आणि उद्योगधंद्यासाठी वापरता येईल. आणि भूजल जे आहे तर यामध्ये भूजल संशोधन, भूजल संवर्धन, भूजल उपलब्धता, वाढ व विकास ह्या गोष्टीकडे बी प्रामुख्यानं लक्ष देणं गरजेचं आहे. तसेच उपलब्ध जलस्रोत किंवा पाण्याचा स्रोत जो आहे याचा योग्य वापर करणंसुद्धा हे काळाची गरज आहे. तर ह्या गोष्टीवर प्रामुख्यानं हे लक्ष देणं गरजेचं आहे आणि त्या पद्धतीनं काम करणं ही काळाची फार मोठी गरज आहे. तर मित्रांनो, हे जे आपले अनुभव वाटले हे जरी व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला सांगितलेले असले तरीसुद्धा हे जे अनुभव हे जे आहेत हे फक्त मला अभ्यासातून, प्रयोगातून किंवा त्या क्षेत्रावर गेल्यानंतरच समजलेले आहेत. वेगवेगळ्या प्रकारचे प्रयोग केल्यानंतरच ह्या गोष्टी समजलेल्या आहेत. भरपूर बोरवेल चेक केले चेकिंग केलेले आहेत, भरपूर विहिरी चेकिंग केलेले आहेत किंवा त्यांच्या माध्यम किंवा भरपूर वेगवेगळ्या प्रकारचे प्रयोग केलेले आहेत किंवा वेगवेगळ्या प्रकारचे साधनं वापरले आहेत की भूजलधारा ही पाण्याने लोड आहे किंवा पाय पडदे हे जमिनीखालचे पाण्याने लोड आहेत का नाही हे तपासण्यासाठी खूप प्रयोग प्रकारचे प्रयोग केलेले आहेत. खूप प्रकारचे अनुभव आहेत. खूप ठिकाणी बोरवेलच्या सोबत मी काम केलेलं आहे. हे अनुभव मोठे असल्यामुळं ह्या सर्व गोष्टी मी लिहू शकतो किंवा हे तुम्हाला सांगू शकतो. हे फक्त अभ्यासातून किंवा प्रयोगातूनच आलेल्या गोष्टी आहेत. तर ह्या कुठल्या पुस्तकात किंवा कुणी सांगितलेले आहेत किंवा असं मनानं काय सांगतोय तर अशातल्या काय नाही, जवळजवळ ह्याच्यातल्या पंच्याण्णव ते नव्याण्णव टक्के गोष्टी ह्या सर्व अनुभवातून आहेत.
तर भूजल संदर्भात किंवा बोरवेल संदर्भात तसेच विहिरी संदर्भात आपणास जर काय माहिती मार्गदर्शन हवे असल्यास, काही शंका व काय आपले प्रश्न असल्यास आपण आम्हास कधीही संपर्क करू शकता. तुम्हाला योग्य प्रकारे मार्गदर्शन भेटेल. धन्यवाद मित्रांनो, भेटू आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये, पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.